Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकच्या सातपूर परिसरातील अशोकनगर येथे एका टायर दुकानाला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत दुकानाचं मोठं नुकसान झालं असून आगीमुळे परिसरात मोठी धावपळ निर्माण झाली आहे. आगीमुळे लगतच्या दुकानातील घरातील साहित्य, सिलेंडर इतरत्र हलवण्यात आले आहेत. तसेच आजूबाजूच्या घरांमध्ये राहणाऱ्यांना देखील बाहेर काढण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार अशोकनगर परिसरातील रोडवर टायर दुकान आहे. त्या ठिकाणी सकाळी दुकान बंद असताना आतून धूर निघत असल्याचे स्थानिकांच्या निदर्शनास आले. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी पाहणी केली असता आग लागल्याचं निदर्शनास आले आहे. याबाबत माहिती यंत्रणेला दिली असून त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी धावपळ सुरू केली आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर अग्निशमन यंत्रणा, पोलिसांनी घटनास्थळ गाठत आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले आहेत. परंतु तरीही मोठ्या प्रमाणात धूर निघत असल्याचे धुराचे लोळ दूर अंतरावर दिसून येत होते. टायरच्या दुकानात टायर होते, त्यामुळे टायर मोठ्या प्रमाणात जळण्यास सुरुवात झाली. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे काम करताना आजूबाजूच्या घरातील नागरिकांना बाहेर काढण्यात आले आहे. लगतच असलेल्या दुकानांना देखील आग लागली होती. मात्र अग्निशमन अधिकारी यांनी आग विझवली. यावेळी आग बघण्यासाठी बघ्यांची मोठी गर्दी त्या ठिकाणी दिसून आली. आगीमध्ये लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज देखील व्यक्त होत आहे. आग नेमकी कशामुळे लागली याचा शोध देखील प्रशासन घेत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
झाल्यामुळं हा बारा पंधरा लाखाच्या पुढून बराच काही नुकसान झाली, तर ती लट शासनानं त्यांची भरपाई करून द्या थोडी बहु का होईना, पण माझं हे मत आहे, दुसरं काहीच नाही. कारण आज अं, ही नुकसान थोडी नाही, बारा पंधरा लाखाच्या पुढून आहे. हे दोन्ही मी सांगते, याच्या पुढं तर जास्त असेल, तेवढी शासनानं त्यांना सहकार्य करावं असं माझं म्हणणं आहे. एवढं बोलून थांबते.
माझं नाव सुनील सुधाकर परदेशी. मी अशोकनगर पंडित बिल्डिंगमध्ये राहिला आहे. तर शेजारच्या बाईने मला उठवलं बेल वाजून का बा आपल्या बिल्डिंगमध्ये लय धूर चालू झाला. मग मी पळत खाली आलो तर इथं शॉर्ट सर्किट झालेलं होतं, जाळ चालू होता. तसंच मग एका मित्राने अण्णा पाटीलला फोन लावला. मी बापूच्या घरी पळत गेलो. बापूला पळत पळत जाऊन त्याला सांगितलं शॉर्ट सर्किट झाला. त्याला पळत घेऊन घेऊ इकडं घेऊन आलो. तोपर्यंत इथं अग्निशामक अर्ध्या पाऊण तासाने आली. काही द्वारकेच्या गाड्या आल्या होत्या, काही आपल्या इथल्या सातपूर नगरातल्या गाड्या आल्या होत्या अग्निशामकच्या. त्या आता आम्ही सकाळी आठ वाजेपर्यंत इथं होतो. सगळं ते- आता माझ्या माहितीनुसार कमीत कम त्याचं आठ नऊ लाखाचं नुकसान झालं असं.
किती नुकसान झाले काय सांगाल?
आणि स- साठ टक्के नवीन माल होता, दोन गाळे आहेत त्याचे असं.
काय नाव?
अरे अण्णा, इकडं ना. तो टोपण नाव काय तर?
शॉर्ट सर्किटमुळे झालं.
जोरात बोललो.
काय ते आठ नऊ लाखाचं झालं तर आठ दहा लाख.
कशामुळे शॉर्ट?
शॉर्ट सर्किटमुळे का काय ते सांगू नाही शकत सर. माझं नाव मुरलीधर जिगो पाटील.
किती नुकसान झालंय, काय सांगा?
आठ दहा लाखाचं झालं. राजू tyre works.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.